पाच फेब्रुवारीला दिल्लीतील विधानसभा निवडणूक पार पडली आणि त्यानंतर आठ फेब्रुवारीला त्यांचे निकाल जाहीर झाले. या निकालातून सर्वांना समजले की भाजपने या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा विजय मिळवला आणि या विजयानंतर आता भाजपच्या कॉन्फिडन्समध्ये चांगलीच वाढ झाली आहे. आणि ह्या सर्व निवडणुकांची चर्चा असतानाच हा निकाल लागल्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि मनसेचे नेते Raj Thackeray यांची भेट झाली आणि ही भेट झाल्यानंतर म्हणजे जेव्हापासून भेट होणार होती तेव्हापासूनच ही गोष्ट या गोष्टीची खूप मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. राजकीय विश्वात वेगवेगळे अंदाज लावले गेले आणि ही भेट झाल्यानंतर मात्र की या भेट ही भेट राजकीय नव्हती, यामध्ये कोणतीही राजकीय भूमिका घेतल्या नसल्याच्या गोष्टी आहेत त्या सांगण्यात आल्या आणि तो दावा करण्यात आला की ही भेट राजकीय नव्हती. असं असलं तरी सुद्धा भाजप कुठेतरी Raj Thackeray यांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वतःकडे घेऊ पाहत आहे का किंवा त्यांच्याकडून कोणता फायदा घेऊ पाहत आहे का, असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. या भेटीबद्दल कोण काय म्हणाले आणि या भेटीमागचा उद्देश काय असू शकतो ते सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर भाजपने आतापासूनच लक्ष केंद्रित केले. विशेषतः Mumbai महापालिकेची निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये जिंकण्यासाठी भाजपने आतापासूनच रणनीती आखायला सुरुवात केली आहे. त्यातच Raj Thackeray यांनी अलीकडेच मनसेच्या मेळाव्यामध्ये भारतीय जनता पक्षावर टीका केली होती. विधानसभा निवडणुकीच्या निकालावरून त्यांनी शंका सुद्धा उपस्थित केली होती. असं असून सुद्धा येत्या काळात भाजप Raj Thackeray यांना सोबत घेऊ शकते असं सूचक इशारा Devendra Fadnavis आणि Raj Thackeray यांच्या भेटीतून झालाय. एकाच वेळी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांना त्यांनी एक प्रकारचा हा इशाराच दिलाय असं मानलं जातंय. येत्या काळात Mumbai जिंकण्यासाठी भाजपने तयारी सुरू केली आहे. त्यासाठी वेगवेगळे प्लॅन सुद्धा तयार केलेत. केवळ एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन Mumbai पालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांचा पराभव करता येणार नाही ही गोष्ट लक्षात आल्याने भाजपने Raj Thackeray यांच्याशी संपर्क कायम ठेवलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुतीसोबत जर मनसेचे इंजिन जोडलं गेलं तर उद्धव ठाकरेंना Mumbai, ठाणे आणि नाशिकमध्ये मोठा धक्का बसू शकतो. त्यामुळेच फडणवीस यांनी Raj ठाकरेंची भेट घेतली असल्याचं बोललं जातंय. येणाऱ्या काळामध्ये Raj Thackeray यांना आपल्यासोबत घेण्याबरोबरच एकनाथ शिंदेचे महत्त्व कमी करण्यासाठी भाजपने एका दगडात दोन पक्षी मारण्याची रणनीती आखली आहे.
आणि असं असा जो संकेत आहे तोच या भेटीतून दिसून येतोय. तर आता Raj Thackeray ंची भेट घेतल्याने आगामी महापालिका निवडणुकीमध्ये भाजप आणि मनसे युती होणार की मनसे पुन्हा स्वबळावर रणशिंग फुंकणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दुसरीकडे मनसे नेते Raj Thackeray ंनी गेल्या दोन तीन निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या भूमिका घेतल्या, त्याचा त्यांना विधानसभेत फटका बसल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळेच त्यांनी आता स्वबळाचा नारा दिलाय. तर महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे हे अस्वस्थ असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे महापालिका निवडणुकीत ऐनवेळी दोन्ही ठाकरे एकत्र येणार की काय अशा चर्चांना उधाण आलंय. विशेष म्हणजे अशा भेटींमधून नको त्या चर्चा पसरवल्या जात असल्याचा आरोप सुद्धा आता Raj Thackeray ंनी भाजपबाबत केला होता. त्यामुळेच Raj Thackeray ंना पुन्हा आपल्या सोयीनुसार वळवण्याचा प्रयत्न करण्यासाठीच ही भेट असल्याची चर्चा आता रंगली आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेच्या उमेदवारांमुळे Mumbai तील सहा जागांवर महायुतीला फटका बसला होता. माहीमच्या मतदारसंघात ShivSena नेते सदा सरवणकर यांनी माघार घ्यावी यासाठी प्रयत्न करण्यात आले होते. मात्र त्या ठिकाणी Raj Thackeray यांचे पुत्र अमित ठाकरे रिंगणात उतरले होते. त्यावेळी त्या ठिकाणी सरवणकर व अमित ठाकरे पराभूत झाले. त्याचा फायदा ठाकरे सेनेच्या उमेदवाराला झाला होता. तेव्हापासूनच एकनाथ शिंदे आणि Raj Thackeray यांच्यात फारसे सख्य नसल्याचं बोललं जातंय आणि याच कारणामुळे आता आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फडणवीस यांनी Raj Thackeray ंची भेट घेतली आहे. येत्या काळात भाजप Raj Thackeray यांना सोबत घेऊ शकते असा सूचक इशारा या भेटीतून फडणवीस यांनी एकाच वेळी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांना दिला असल्याचं सुद्धा मानलं जातंय. Raj Thackeray यांचा पॉलिटिकल रिलेव्हन्स संपत चाललाय. Raj Thackeray हे भाजपच्या विरोधात बोलतात, मात्र निवडणुका जवळ आल्या की ते प्रो भाजप होतात. Raj Thackeray यांना कोणीही इतकं सिरियस घेत नाही. ते वैचारिक अधिष्ठान नसणारे आणि सतत भूमिका बदलणारे आहेत. त्यामुळे ते Devendra Fadnavis यांच्याकडे आले काय किंवा Raj Thackeray त्यांच्याकडे गेले काय हे यूज टू झाले आहे, असं ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. यासोबतच Raj Thackeray यांनी शिवाजी पार्कमध्ये कॅफे खोलला आहे. तिथे लोक चहा पाणी करायला येतात, चांगला चहा असेल तर तिथे लोक येत असतात असा टोला संजय राऊत यांनी लगावलाय. या भेटीनंतर फडणवीस यांनी आमच्यात कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही, ही वैयक्तिक भेट होती. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर Raj Thackeray ंनी मला अभिनंदन करण्यासाठी फोन केला होता, तेव्हा मी त्यांना घरी येतो असं सांगितलं होतं, त्यामुळे मी आज त्यांच्या घरी गेलो असल्याचं सांगत त्यांनी सर्व चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केलाय.
तर अशा प्रकारे आगामी निवडणुकाच्या अनुषंगाने Devendra Fadnavis यांनी Raj Thackeray यांची भेट घेतल्याचं बोललं जातंय. या सर्व प्रकाराबाबत तुम्हाला काय वाटतंय की परत पुन्हा एकदा जसं मागच्या वेळेस लोकसभा निवडणुकीच्या वेळेला जसा Raj Thackeray यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता आणि त्यानंतर मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी एकला चलोरीची भूमिका घेतली होती, पण आता येणाऱ्या काळातील जी निवडणूक आहे त्यासाठी भाजप पुन्हा त्यांना त्यांच्याकडे वळवण्याचा प्रयत्न करतोय का, आणि जर असं असेल तर Raj Thackeray त्या प्रयत्नांचा स्वीकार करणार आहेत का, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.